आपल्याला सांगायचे की कुठरवाट्यावरची चर्चा जी असते ना तर ही चर्चा ऐकूच नका ते पाहू नका आणि आपला डोकं खराब करून घेऊ नका अरे ते कुठल्या वाट्यावर असलेले ते पाच सहा काटे दहा काटे असतात त्याच्या माईचा पगार बबनराव लोणी केला त्याच्या बापाचं पेन्शन बबनराव लोणी करणं केलं नरेंद्र मोदीजींनी सहा हजार रुपया त्या बापाला फेरणीला दिले तुझ्या माईच्या तुझ्या बहिणीच्या तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळं आहे तुझ्या हातातलं ते डबड मोबाईलचं आमच्यामुळं आहे अरे आमचंच घेतो ना आमच्याच कंगो आम्हालाच बोलतो चुकीचं लिहितो अरे म्हणून राजकारणातले लोक काय टीका करतात मला त्याची शिकाय घेणं देणं मी प्रामाणिक माणूस आहे इमानदार माणूस आहे पक्ष पाहत नाही काम करतो आणि काही चुकलं तर मात्र सोडित नाही शेवटी राग येतो माणसाला तुमच्या आमदाराच्या काळात असं ते होते